अखेर लाभार्थ्यांची इच्छा पूर्ण, लाभार्थ्यांना मिळणार महिन्याला 7000 रुपये. होय, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना या योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत आनंदाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. आता तुमच्या खात्यामध्ये प्रतिमहा 7000 रुपये जमा होणार आहे. कोणत्या योजनेच्या माध्यमातून जमा होणार आहेत, यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, ही सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत माहिती आपण सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. याआधी आपण अनुदान वाढीचा GR कधी येणार याविषयी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. जर आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर निश्चित चॅनलवरती तो व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळेल की आता अनुदान वाढीचा GR किती तारखेला येणार आहे. चला तर वेळ न गमावता आजची माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र सरकारकडून एक नवीन योजना जी आहे तर ती राबवली जात आहे, ज्याचं नाव आहे बाल संगोपन योजना. आता लगेचच योजनेचं नाव ऐकून क्विट करू नका, कारण अत्यंत महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेअंतर्गत आपल्याला कसे 7000 रुपये महिन्याला मिळणार हे आपण सांगणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो की 7000 रुपये तुम्हाला कसे मिळेल, त्यानंतर अर्ज कुठे करायचा, यासाठी पात्रता काय आहे. तर बघा, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या पात्र दिव्यांग व विधवा महिलांच्या अपत्यास जे आहे तर ते प्रतिमहा दोन अपत्यास, दोन मुलास प्रतिमहा 2250 रुपये रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते प्रत्येक महिन्याला दोन्ही मुलास. म्हणजे किती झाले, 2250 प्लस 2250 4500 म्हणजे 4500. तसेच तुम्हाला मिळणारे 2500, आता जरी 1500 असले तरी त्याचा GR आता येणारच आहे, त्यामुळे तुम्हाला मिळणारे 2500 म्हणजे किती झाले, 7000. तर बघू शकता जवळजवळ तुम्हाला 7000 रुपये जे आहे तर ते आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती प्रति महिन्याला जमा होणार आहे. जे तुमचे अपत्य आहे त्या अपत्यांचे देखील पैसे तुमच्याच खात्यावरती जमा केले जाणार आहे. तर आता तुम्हाला काहीही काम करण्याची आवश्यकता नाही आणि ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. आता योजनेचं स्वरूप जे आहे ते देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सरळ तुम्हाला पैसे मिळणार का, तर अजिबात नाही. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया जाणून घ्यावी लागेल व पूर्णपणे योग्य ती प्रोसेस तुम्हाला करावी लागेल, नाहीतर निराधार योजनेप्रमाणे तुमचे पैसे जे आहे तर ते प्रति महिन्याला येणार नाही. तर बघा, अत्यंत ही महत्त्वाची माहिती आहे, आपण पुढे पाहूया. तर बघा, एका अपत्यास म्हणजेच जे कोणी असेल योजनेचा लाभ घेणारे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणारे जे काही विधवा महिला त्यांना देखील योजनेचा लाभ मिळतो, तसेच अपंग व्यक्तींना देखील म्हणजेच दिव्यांगांना देखील योजनेचा लाभ मिळतो. तर अशा अपत्यास परिवारामध्ये एक कोणीतरी दिव्यांग हवं आहे, म्हणजे पती किंवा पत्नी कोणीतरी एक दिव्यांग हवं आहे, त्यांच्याकडे 40% अधिक सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे किंवा ते विधवा असणे गरजेचे आहे, महिलांमध्ये विधवा असणे गरजेचे आहे. तर बघा, पुढे त्यांना 2 मुले असणे गरजेचे आहे. 2 मुले किंवा 2 मुली काहीही असणे किंवा मुलगा मुलगी असं 2 जरी व्यक्ती असले तरी पण चालेल. दोन्ही मुले बघा, दोन्ही मुले 18 वर्षाखालील असायला पाहिजे, म्हणजे 1 वर्षापासून तर 18 वर्षापर्यंत दोन्ही मुले असायला पाहिजे. दोन्ही मुलांचे शिक्षण चालू असणे अत्यंत गरजेचे आहे, म्हणजे कॉलेज किंवा शाळेमध्ये त्यांचं नाव असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला जे आहे तर ते प्रूफ म्हणून त्यांचं बोनाफाईड किंवा त्यांचं जे आहे तर ते लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्हाला सबमिट करावं लागेल जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा. तर बघा, दोन्ही मुलगा किंवा मुलगी दोघांचंही शिक्षण चालू असणे गरजेचे आहे आणि दोन्ही 18 वर्षाखाली असणे गरजेचे आहे. अशा सर्व पात्र लाभार्थ्यांना जे आहे तर ते प्रतिमहा 4500 रुपये जे आहे तर ते मिळणार आहे. आणि जर आपण संजय गांधीचा लाभ घेत असाल आणि आपल्याला 2 मुलं असतील तर निश्चितच ही योजना आपल्यासाठी एक वरदान ठरणार आहे. ज्या प्रत्येक महिन्याला तुम्हाला 1500 रुपयासाठी वाट बघावी लागते अशा लाभार्थ्यांना आता 7000 रक्कम जी आहे तर ती मिळण्याची संपूर्ण शक्यता इथे आहे. आता यासाठी अर्ज कुठे करावा हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पात्र लाभार्थ्यांना काय कागदपत्रे जमा करावी लागतील हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, यासाठी अर्ज जो आहे तर तो ऑफलाईन पद्धतीने करणे गरजेचे आहे. तुमचं जे बाल संगोपन विभाग जे काही आहे किंवा महिला व बाल विकास विभाग किंवा बाल संगोपन विभाग यामध्ये तुम्हाला अर्ज जो आहे तर तो ऑफलाईन द्यावा लागेल. आता याचा अर्ज कुठे मिळेल, जर तुम्हाला अर्ज हवा असेल तर नक्की कमेंट करा आणि तुमचा हां, तुम्हाला अर्ज हवा असेल तर तुम्ही एक काम करा, आपलं जे WhatsApp channel आहे त्याला जॉईन करा आणि WhatsApp ग्रुपला जॉईन करा. तिथे तुम्हाला अर्ज तसेच फॉर्म कसा भरायचा याविषयीच्या सर्व सूचना ज्या आहेत तर त्या दिल्या जाईल. WhatsApp group आणि WhatsApp चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जॉईन करा. तसेच पुढील 2 दिवसामध्ये बघा, तुम्ही हा व्हिडिओ आल्यानंतर पुढील 2 दिवसामध्ये या योजनेचा फॉर्म, आता तुम्ही फॉर्म घ्यायला इकडे तिकडे फिरायचं नाही, नाहीतर तालुक्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जाल, तिथे फॉर्म घ्यायला वेळ घालवाल. त्यापेक्षा व्हिडिओ आल्याच्या 2 दिवसानंतर तुम्ही जे आहे तर ते त्या ग्रुपवरती चेक करायचं आहे, तुम्हाला तिथे फॉर्म लगेच मिळून जाईल. कारण आत्ताच जर ग्रुपची लिंक पाठवली तर तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म मिळणार नाही, म्हणजे फॉर्म जर आत्ताच पाठवला तर. त्यामुळे हा व्हिडिओ आल्यानंतर 2 दिवसानंतर तुम्हाला तिथे फॉर्म मिळणार आहे. कुठे? आपल्या WhatsApp group आणि WhatsApp चॅनलला, दोन्ही ठिकाणी. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. आता या योजनेसाठी कागदपत्रे काय लागतील ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, आवश्यक कागदपत्रेमध्ये पहिलं जे डॉक्युमेंट्स आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, नातेवाईक किंवा पालक यांचा अर्ज. म्हणजे इथे अर्ज तुम्हाला देईल तर तो नातेवाईक असेल मुलाला तर नातेवाईक म्हणजे जे अनाथ आहेत त्यांना, व पालक असतील तर पालकांचा अर्ज. त्यानंतर लाभार्थ्याचा रहिवासी दाखला. रहिवासी दाखला कुठला असला पाहिजे? तलाठी जे आहे तर ते तलाठी, ग्रामसेवक किंवा कुणीही दिलेला असला तरी चालेल. याकडून जे तलाठी ग्रामसेवक याकडून मिळालेला असला तरी पण चालेल. निर्गमित झालेला दाखला म्हणजे जे आहे तर ते त्यांच्या अथॉरिटीखाली असलेला तरी चालेल. तहसीलमध्ये काढून घ्यायचा आहे हा दाखला. त्यानंतर लाभार्थ्याचे व पालकाचे आधार कार्ड, दोघांचे पण आधार कार्ड असले पाहिजे. पालक व लाभार्थी यांचे दोघांचे पण आधार कार्ड असणे गरजेचे आहे. ठीक आहे. दोन्ही फ्रंट साईड्स आणि बॅक साईड हे दोन्हीच पाहिजे आहेत, लाभार्थी आणि जे त्यांचे पालक आहेत त्यांचे. ठीक आहे. पुढील जे डॉक्युमेंट्स आहेत ते आहे उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्न किती असणं पाहिजे हे देखील गरजेचं आहे. तर आपल्यापैकी सर्व गरीब आहेत, म्हणजेच मी तुम्हाला असं संबोधत नाही की तुम्ही गरीब आहात, परंतु सर्वांचं उत्पन्न मला वाटतं की 2 लाख 2.5 लाखापेक्षा खाली असावं. म्हणजे तुम्ही जे आहेत तर ते 2.5 लाखापेक्षा खाली उत्पन्न असणाऱ्या कॅटेगरीमध्ये आपण येता असं मला वाटतं. जवळजवळ बरीच लोकं येतात, तर त्यामुळे तोच दाखला तुम्हाला द्यावा लागेल. त्यानंतर आई वडिलांचा अथवा दोघांचा मृत्यू दाखला, म्हणजे जर असेल मृत्यू वगैरे झाला असेल आईवडिलांचा तर त्यांचा मृत्यू दाखला देखील तुम्हाला तिथे सादर करावा लागेल. त्यानंतर पालकाचा आई वडील यांचे जे आहे पालकाचे आईवडील यांचे जे आहे तर ते देखील काही तुमच्यासोबतचा फोटो पाहिजे. पालक किंवा आईवडील या दोघांचा घरासमोरील तुमच्यासोबतचा एक फोटो असला पाहिजे. तसेच पासपोर्ट साईज देखील फोटो असणे गरजेचे आहे. म्हणजे एक मोबाईलमध्ये फोटो काढायचा आणि तो जॉईन करायचा, ठीक आहे. आणि एक पासपोर्ट साईज फोटो देखील आईवडिलांचा असला पाहिजे, ठीक आहे. बालकाचा जन्मतारखेचा दाखला बोनाफाईड, आता तुम्ही जन्मतारखेचा दाखला म्हणून दाखला देखील देऊ शकता किंवा बोनाफाईड देखील देऊ शकता. बोनाफाईडवरती देखील बरेच डिटेल्स असतात, तर तुम्ही इथे तुमच्या बालकाचा जन्मदाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट अपलोड करू शकता. त्यानंतर पुढील जे डॉक्युमेंट्स आहे ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मागील वर्षाचे गुणपत्रक, जर मुलगा शाळेमध्ये असेल, म्हणजे मुलगा तर शाळेमध्ये निश्चितच असणार, तर मागील वर्षाचे गुणपत्रक, मुलगा तिसरीत असेल तर दुसरीचं गुणपत्रक किंवा दहावीत असेल तर नववीचं गुणपत्रक असं असणं गरजेचं आहे. पुढील जे आहे बँक अकाउंट क्रमांक, ठीक आहे, बँक अकाउंट देखील असणं गरजेचं आहे. पासबुक छायाचित्र फ्रंट म्हणजे जे आहे तर ते सुरुवातीचं पासबुकचं जे पेज आहे तर त्याच्या फ्रंट साईजचा फोटो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तर ते देखील तुम्हाला इथे द्यावं लागेल. आता उर्वरित डॉक्युमेंट्स आपण पाहूया. जर एखाद्या पाल्यास, एखादा बालक आहे आणि त्याला आईवडील नसेल तर जे कोणी सांभाळ करतात तर त्याचं हमीपत्रक की आम्ही या या बाळास सांभाळ करत असून हा हा मुलगा या या वर्षामध्ये इथे इथे शिकत आहे असं त्यामध्ये लिहायचं आणि ते पत्र जे आहे तर ते तिथे सादर करायचं. जर एखाद्या मुलास आईवडील नसेल तरची गोष्ट, हां, किंवा मग इतर लाभार्थ्यांना ते देण्याची गरज नाही. त्यानंतर बघा, जर एखादा पालक अपंग आहे, आईवडील सोडून गेलेले आहे, असे ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येता, तुम्हाला मी ही PDF देणार आहे, तर ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येता अशा कॅटेगरीचं एक हमीपत्र, पोलीस अहवाल जो आहे तर तो असणे गरजेचे आहे, किंवा ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायतमधून की असा असा प्रॉब्लेम आहे या मुलाचा असं एक लेटर असणे गरजेचे आहे, तर ते देखील तुम्ही तुमच्या संबंधित कार्यालयातून किंवा ग्रामपंचायतमधून ते काढून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर हे देखील एक पत्र लागणार आहे, ठीक आहे. आता पुढील दस्तऐवज आपण पाहूया. तर अशा प्रकारे डॉक्युमेंट्स आहेत. या सर्व डॉक्युमेंट्सची किंवा या फॉर्मची PDF आपण पुढील 2 दिवसामध्ये आपल्या WhatsApp group आणि चॅनलवरती देणार आहोत. जेव्हा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे या व्हिडिओच्या 2 दिवसाच्या नंतर तुम्ही WhatsApp group आणि चॅनलला बघायचं आहे. आता पटापट जॉईन करून ठेवा आणि नंतर तुम्हाला PDF मिळेल. मग ती PDF घेऊन तुम्ही सर्व माहिती वाचू शकता आणि तुम्ही फॉर्म देखील त्याची प्रिंटआउट काढून फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म कुठे भरायचा आहे आणि कुठे सादर करायचा आहे आपण इथे सांगितलेला आहे. तसेच त्या फॉर्मवरती देखील माहिती लिहिलेली आहे की कुठे भरायचा आहे. आता तो फॉर्म कसा भरायचा आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावरती देखील एक सविस्तर व्हिडिओ आणणार आहोत. ठीक आहे, तर आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.